नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग 4 या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील 25वा घटक अवतीभोवती होणारे बदल, पान नंबर आहे 82, यावरील अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण 25वा घटक अवतीभोवती होणारे बदल याचा अभ्यास करू. तर बालमित्रांनो, आपल्या अवतीभोवती अनेक घटना घडत असतात, त्या आपल्याला जाणवत असतात. तर या चित्राचे तुम्ही निरीक्षण करा. येथे दोन चित्रे दिलेली आहेत, त्यावरून तुमच्या काय लक्षात येते ते पहा. दिवसा आपल्याला परिसरातील गोष्टी स्पष्ट दिसतात, मग रात्री तशा का दिसत नाहीत? तर दिवसा सूर्याच्या प्रकाशामुळे आपल्याला सर्व गोष्टी स्पष्ट दिसत असतात. रात्री तसा प्रकाश नसतो, प्रकाश अंधुक असतो, त्यामुळे आपल्याला गोष्टी स्पष्ट दिसत नाहीत. तर पुढे वाचू. दिवसा सूर्याचा प्रकाश मिळतो, त्यामुळे आजूबाजूच्या गोष्टी स्पष्ट दिसतात. सूर्य मावळला की अंधार पडतो, प्रकाश अपुरा असतो. रात्री आकाशात चांदण्या दिसतात, पण आजूबाजूच्या गोष्टी स्पष्ट दिसत नाहीत. तर सूर्य मावळला की अंधार पडतो, त्यामुळे आपल्याला रात्रीच्या गोष्टी स्पष्ट दिसत नाहीत. चांदण्या जरी असल्या तरी वस्तू अस्पष्ट दिसतात. दिवसा मात्र सूर्याच्या प्रकाशामुळे आपल्याला गोष्टी स्पष्ट दिसत असतात. आणि दिवस आणि रात्र याचा सजीवावर परिणाम होत असतो. सांगा पाहू, निरीक्षण करून वर्णन करा. सूर्य उगवण्यापूर्वी थोडा वेळ आकाशाच्या रंगामध्ये कसे कसे बदल होतात? तर सूर्य उगवण्यापूर्वी हळूहळू वेगवेगळ्या रंगाच्या छटा दिसत असतात, म्हणजे लाल, नारंगी, पिवळसर छटा आकाशात दिसत असतात. आकाशात सूर्य उगवतानाचे दृश्य एकदम नयनरम्य छान दिसत असते. ते डोळ्यांना आनंद देणारे दृश्य असते. सूर्य मावळल्यानंतर थोडा वेळ आकाशाच्या रंगामध्ये कसे कसे बदल होतात? तर सूर्य मावळल्यानंतर इथे चित्र दिलेलं आहे पहा. आकाशामध्ये तांबूस, पिवळसर, पांढरट अशा छटा मावळताना दिसत आहेत आणि सूर्याचा गोळा पण दिसत आहे. आणि ती सूर्याची किरणे असतात, ते किरणे आकाशात पसरतात, त्यामुळे आकाश लालसर पिवळसर दिसते. सांगा पाहू, सावली कशी दिसते? सावली म्हणजे एखाद्या वस्तूची काळसर पडणारी छाया. तर सूर्य उगवल्यानंतर सावली ही लांब दिसत असते. ज्यावेळेला सूर्य हळूहळू डोक्यावर येत असतो त्यावेळेला ती सावली आखूड दिसते. आणि संध्याकाळी देखील सावली लांब दिसते. सकाळी सूर्य उगवल्यानंतर सावली कोणत्या दिशेला दिसते? तर सावली सूर्याच्या बरोबर विरुद्ध दिशेला. सूर्य पूर्वेला उगवतो, त्यामुळे सावली पश्चिमेला दिसते आणि ती लांब दिसते. सूर्य डोक्यावर आला की सावलीत काय फरक पडतो? सूर्य डोक्यावर आला की सावलीची लांबी हळूहळू कमी होते आणि सावली आखूड होत जाते.
संध्याकाळी सूर्य मावळाच्या आधी सावली कशी दिसते? संध्याकाळी सूर्य मावळाच्या आधी सूर्य हा पश्चिमेला मावळत असतो, त्यामुळे सावली ही पूर्वेकडे पडते आणि ती लांब होत असते. लांब सावल्या, आखूड सावल्या. सूर्य सकाळी पूर्वेला उगवतो. तुम्हाला माहिती आहे, सूर्य पूर्वेला उगवतो. सूर्य उगवण्यापूर्वी पूर्वेकडे आकाशात विविध रंगाच्या छटा दिसतात. सूर्य उगवण्यापूर्वी आकाशात पहाटे विविध रंगाच्या छटा पडलेल्या असतात. बारीक किरणे सूर्याची पडल्यामुळे आकाशात त्या छटा उमटलेल्या असतात. सूर्य उगवला की सकाळी ऊन कोवळे असते. सावल्या पश्चिमेकडे पडतात आणि त्या लांब असतात. सूर्य हळूहळू सरकू लागतो. सावल्या आखूड होऊ लागतात. सूर्य डोक्यावर आला की सावल्या खूपच लहान होतात. तुम्ही स्वतः याचा अनुभव घेऊ शकता. सकाळी सूर्यप्रकाशात उभे राहून पहा, तुमची सावली कशी पडते. दुपारी उभे राहून पहा, कशी सावली पडते. संध्याकाळी उभे राहून पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सूर्य हळूहळू पश्चिमेकडे सरकू लागतो. सावल्या पूर्वेकडे सरकू लागतात आणि त्या लांब होऊ लागतात. सूर्य मावळल्यानंतर पश्चिमेकडे आकाशात विविध रंगांच्या छटा दिसतात. एरवी आकाश निळे दिसते. तर बालमित्रांनो, सूर्य उगवताना जशा छटा आकाशात दिसतात तशाच मावळताना देखील दिसत असतात आणि इतर वेळेला मात्र आकाश निरभ्र निळे दिसत असते. माहिती आहे का तुम्हाला, निसर्ग जिथे सुंदर असेल तेथील सूर्यास्त पाहायला अनेक लोक मुद्दाम जातात. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. तिथल्या एका जागेला सूर्यास्त पाहण्याची जागा असे म्हणतात. तिथून सूर्यास्त फार अप्रतिम दिसतो. तर तुम्ही कधी पाहिला असेल किंवा नसेल तर तुम्ही पुढे पाहू शकता. महाबळेश्वरात गेलेले पर्यटक संध्याकाळी मुद्दाम त्या ठिकाणाला भेट देतात. नयनरम्य सूर्यास्ताचा अनुभव घेतात. समजलं बालमित्रांनो? तर बालमित्रांनो, इथे सूर्यास्ताचे चित्र दिलेले आहे, त्याचे निरीक्षण करा. पहाटेपासून रात्रीपर्यंत. रात्र संपत आल्याची चाहूल पक्ष्यांना लागते. भल्या पहाटेपासून त्याचा किलबिलाट सुरू होत असतो. जवळपास कोंबडा असेल तर त्याचे आरवणे ऐकू येते. पहाट झाली आहे हे प्रथम पक्ष्यांना, प्राण्यांना समजते. त्यामुळे कोंबडा हा पहाटे आरवतो. तुम्हाला माहिती असेल. पक्षी घरट्यातून बाहेर पडतात, थव्याने उडू लागतात, त्यांचा अन्नाचा शोध सुरू होतो. या ठिकाणी चित्रामध्ये दिलेलं आहे पहा, थव्याने पक्षी उडत आहेत. पहाटे सूर्य उगवतानाचे नयनरम्य चित्र इथे दिलेलं आहे, त्याचे तुम्ही निरीक्षण करा. तर पहाटे फुलझाडावरच्या कळ्या हळूहळू उमलू लागतात, त्याची फुले होतात. त्या फुलामध्ये गोड मकरंद असतो, तो गोळा करण्यासाठी मधमाशा येऊ लागतात. इथे चित्रामध्ये पहा.
फुलपाखरे, भुंगे आणि इतर कीटक फुलाभोवती घिरट्या घालायला सुरुवात करतात. इथे घिरट्या घालत आहेत वेगवेगळे कीटक, माशा. आपल्या परिसरातील लोक आपापल्या कामाला लागतात. आपणही कामे आवरून शाळेच्या तयारीला लागतो. तर प्राणी आणि पक्ष्यांप्रमाणे आपण देखील आपापल्या कामाला आपण जात असतो. तुम्ही देखील आवरून शाळेला जाण्यासाठी तयारी करत असता. इथे चित्रामध्ये दिलेले आहे पहा, प्रत्येकजण आवरून आपापल्या कामासाठी चालले आहेत. मुले देखील शाळेसाठी आवरून बसले आहेत. तर पुढच्या भागामध्ये आपण राहिलेला भाग अभ्यासू. तर आजच्या भागामध्ये आपण परिसरामध्ये पहाटे, रात्री, सकाळी, संध्याकाळी जे बदल होतात त्याचा अभ्यास आपण आज केला आहे. समजलं बालमित्रांनो? हा धडा तुम्ही पुन्हा वाचायचा आहे.